नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे जयकांत पूजाला विचारत असतो की खरं खरं सांगायचं, मी आपल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, तुम्ही ती वायर तोडून त्या पाण्यामध्ये का टाकली होती, याचं कारण मला हवंय. हे सगळं करण्यामागे नेमका तुमचा काय हेतू होता हे मला आता सांगायचं. तेव्हा पूजा म्हणत असते, ए तू माझ्यावरती विनाकारण आरोप करतोयस हा, मी तसं काही केलेलं नाही आहे, मला काहीच नाही आठवत. तेव्हा इथे जयकांत म्हणतो, खोटं नाही बोलायचं मॅडम, जे काही आहे ना ते मी माझ्या डोळ्याने बघितलंय. तुम्हाला नक्की कुणाचा काटा काढायचा होता, कृष्णाचा की दुष्यंतचा, त्याचं आता मला उत्तर द्यायचं. आणि महत्त्वाची गोष्ट, तू खरोखर वेडी आहेस की तू नाटक करतेस ना हे सुद्धा सांगायचं. तुला खरोखर काही आठवत नाही आहे का की या घरामध्ये राहता यावं म्हणून हे सगळं नाटक करतेस? हे बघ, जे काही आहे ना ते खरं खरं मला सांगा, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता काकीकडे जातो आणि तू काय करण्याचा प्रयत्न केला होतास ना ते सांगतो की तू वायर कट करून पाण्यामध्ये टाकून ठेवली होतीस, त्यामुळे दुष्यंतचा जीवसुद्धा गेला असता, असं मी जाऊन आता काकीला सांगतो, मग तीच तुझ्याकडे बघेल. तेव्हा इथे पूजा म्हणत असते की हो ठीक आहे, जा ना, जाऊन सांग सगळं काकीला. मग मी काय करेन माहिती आहे, मी सुद्धा दुष्यंतला सांगेन की तू सतत माझ्या मागे पुढे करतोस म्हणून, माझ्यावरती तुझी वाईट नजर आहे हे सुद्धा मी सांगून टाकेन, बघायचं आहे तुला. तेव्हा इथे लगेचच पूजा 1 2 3 असं म्हणते आणि फ्रेंड फ्रेंड असं जोरजोरात ओरडायला लागते. तेवढ्यातच प्रेक्षकांनो इथे दुष्यंत आणि त्याचबरोबर कृष्णा दोघेही जण पूजाच्या रूममध्ये येतात. बघतात तर काय, त्या ठिकाणी जयकांत असतो. तेव्हा दुष्यंत म्हणतो, पूजा काय झालं? तेव्हा पूजा म्हणते की फ्रेंड बघ ना, हा इथे माझ्या रूममध्ये का आलाय, त्याची मला भीती वाटते, त्याला प्लीज इथून जायला सांग, प्लीज इथून जायला सांग. तेव्हा कृष्णा मागचा पुढचा विचार न करता जोरदार जयकांतच्या कानाखाली देते. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा अगं काय करतेस हे, त्याला मारतेस कशाला? हे बघ, तो कितीही असा उन्हाटप्पू वाटत असला ना तरीसुद्धा तो इतक्या खालच्या पातळीला जाल, इतका वाईट वागेल असं होणार नाही. मला त्याच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तो इतकं कधी खालच्या पातळीला जाऊन वागणार नाही. तू प्लीज त्याच्यावरती हात उगारू नकोस. तेव्हा इथे जयकांत म्हणत असतो, भावा अरे मी शपथ घेऊन सांगतो तुला, मी इथे काही चुकीचं करायला आलो नव्हतो. अरे ही जोरजोरात फ्रेंड फ्रेंड ओरडायला लागली ना म्हणून मी इथे आलो होतो. हवं तर विचार ना त्यांना, तुम्हाला काही आठवतंय का आधीचं, सांगा ना काही आठवतंय का? तेव्हा इथे पूजा आता गप्पच बसते. ती म्हणते, बाहेर याने माझा हात पकडला होता. तेव्हा इथे जयकांत म्हणतो की बघितलंच भावा, अरे यांना आठवतसुद्धा नाही आहे की आता मगाशी काय घडलं.
तेव्हा प्रेक्षकांनो, जयकांत म्हणतो की भावा, मी शपथ घेऊन सांगतो, मी काही चुकीचं नाही केलं आहे. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, बघितलंस कृष्णा, तू विनाकारण लगेच त्याच्या कानाखाली मारलीस. हे बघ, तू एक काम कर, आता तुझं चुकलंय ना, तो आता त्याची माफी माग, आताच्या आता सॉरी म्हण, चुकलं की सॉरी म्हणायचं असतं. तेव्हा कृष्णा लगेचच सॉरी म्हणते. तेव्हा जयकांत म्हणतो, अहो वहिनी साहेब, सॉरी वगैरे म्हणायची गरज नाही हो, माफी वगैरे मागू नका. पण हे बघ दुष्यंत भावा, मनामध्ये काही ठेवू नकोस हा, मी खरंच काही चूक नाही केली आहे. तेव्हा दुष्यंत म्हणतो की जयकांत, माझा विश्वास आहे तुझ्यावरती, तू कधीच काही चुकीचं करणार नाहीस. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णाला खरं तर राग आलेला असतो, पण दुष्यंतच्या सांगण्यावरून ती इथे जयकांतला सॉरी म्हणते. पण ही गोष्ट आता मैनावतीला कळलेली असते. मैनावती म्हणते की बघताय ना तुम्ही बाळजाबाई, बघताय ना, अहो इथे घरामध्ये वादळ आलं तरीसुद्धा तुमच्यापर्यंत ते पोचलं नाही. तुमच्या मुलाचा जीव वाचवता वाचवता माझ्या मुलाचा जीव गेला असता, कळतंय का तुम्हाला? तेव्हा इथे बाळजाबाई म्हणत असतात का काय रे, काय झालं, माझ्या दुष्यंतला काही झालं तर नाही ना? तेव्हा मैनावती म्हणते, बघा म्हणजे इथे स्वतःच्या मुलाला काही झालं नाही ना ते विचारतायत, म्हणजे माझ्या मुलाचे तुकडे तुकडे झाले तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही, बरोबर ना? तेव्हा बाळजाबाई म्हणते, मैनावती असं नाही आहे गं, आता हा कुणाचा मुलगा आणि तो कुणाचा, दोन्हीसुद्धा आपल्या घरातलीच मुलं आहेत ना. जयकांत, सांगशील का नक्की काय घडलंय ते? तेव्हा जयकांत म्हणतो, अगं काकी, ती मुलगी मला खरी वाटत नाही आहे. तिने काय काल केलं माहिती आहे तुला? एक तिने वायर तोडली आणि एक वायरीचा तुकडा तिने पाण्यामध्ये टाकून ठेवला होता आणि तिथून आपला दुष्यंत आणि ती कृष्णा दोघेजणं जात होते. जर दुष्यंतचा पाय त्या पाण्यात पडला असता ना तर त्याला करंट लागला असता. त्याच्यामध्ये त्याच्या डोक्यावरती इथे मोठा टोपसुद्धा होता. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता खूपच जास्त टेन्शन येतं बाळजाबाईला. ती म्हणते, आमच्या दुष्यंतला काही झालं नाही ना? तेव्हा इथे जयकांत म्हणतो, नाही झालं, पण मला मात्र तो करंट लागला. पण मला त्या मुलीचं काही खरं वाटत नाही, ती कुठल्या हेतूने या घरामध्ये आली आहे ना मला माहीत नाही. तेव्हा इथे बाळजाबाई म्हणत असते, अरे त्या पोरीचं काय एवढं मनावरती घ्यायचं, तिचं डोकं तिचं टाळकं ठिकाणावरती आहे का? आणि जयकांत, तू कशाला या सगळ्या गोष्टींमध्ये पडतोयस? अरे तुला बाकीची कामं नाही आहेत का? 2 लाख रुपये वसुलीचे अजून यायचे आहेत, तू त्याच्याकडे लक्ष दे. आणि त्या कृष्णीचं म्हणाल ना तर त्या कृष्णीला मी माफ नाही करणार. मैनावती म्हणते, त्या कृष्णीने माझ्या मुलाच्या थोबाडीत मारली, त्याचं काय? बाळजाबाई म्हणते की जेव्हा इथून आता आपला दुष्यंत जाईल ना अमेरिकेला, त्यानंतर त्या कृष्णीची किंमत शून्य होऊन जाईल. मग त्या कृष्णाची अशी अवस्था करू ना की ती स्वतःहून इथून पळून जाते की नाही बघाच तुम्ही.
त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णा पूजाला गोळी देत असते, तेव्हा इथे पूजा नको नको असं म्हणते. त्यानंतर इथे दुष्यंत घेतो आणि तो तिला गोळी खायला देत असतो, तेव्हासुद्धा ती नको म्हणत असते. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो, ती मुद्दामूनच इथे आता दुष्यंतचा हात पकडते आणि खेचते. तेव्हा दुष्यंत आता पडणारच असतो, पण तो स्वतःला सावरतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बघा कृष्णा किती इनोसंट दाखवली. एवढा इथे आता तिच्यावरती दुष्यंत पडतो, तरीसुद्धा कृष्णा म्हणते, अगं अगं पूजे, हे काय केलंस तू, दाजींना पाडलंस ना, असं कोणी करतं का? तेव्हा इथे आता खूप राग आलेला असतो दुष्यंतला. तो म्हणतो, हा काय तुझा फाजीलपणा चाललाय, हे घे गोळी खायची असेल तर खा, नाही तर नको खाऊ. तेव्हा इथे लगेचच आता पूजा म्हणते, बरं बरं ठीक आहे, दे इकडे गोळी दे, उगाच आता चिडू नकोस. आणि ती गोळी खाते, हवं तेवढं पाणी पिते आणि लगेच झोपण्याचं नाटक करते. त्यानंतर प्रेक्षकांनो, कृष्णा तिच्या अंगावरती पांघरून घालते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. तेव्हा ती म्हणत असते, काय हो दुष्यंत सरकार, आता बघा ना, पूजा फक्त तुमचंच ऐकते हो, म्हणजे तुम्हाला सोडून बाकी कुणावरतीही तिचा विश्वासच नाही आहे, फक्त तुमच्यावरती तिचा विश्वास आहे. मी काय म्हणते, म्हणजे बघा ना, जर तुम्ही अमेरिकेला गेलात तर तिचं कसं होईल, तिची कोण काळजी घेईल? गोळ्या औषधंसुद्धा तुम्ही दिल्यानंतरच घेते, त्याचबरोबर जेवणसुद्धा तुमच्याबरोबरच करते. तेव्हा इथे कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही गेल्यानंतर माझ्या कृष्णाचं कसं होईल हो, मला तर ती नजरेसमोरसुद्धा उभं करत नाही, त्यानंतर तुम्ही गेल्यानंतर तिचं कसं होईल? तेव्हा कृष्णा इथे इमोशनल झालेली असते. तेव्हा दुष्यंत म्हणतो, मला माहिती आहे कृष्णा, तुला इथे तिची काळजी वाटते, म्हणूनच मी त्याचा विचार आधीच केला आहे, आपण पूजाला केअर सेंटरमध्ये टाकूया. तेव्हा कृष्णा म्हणते, म्हणजे केअर सेंटर म्हणजे काय? तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, म्हणजे असे जे पेशंट असतात ना, त्यांना केअर सेंटरमध्ये टाकलं जातं आणि तिथे आहे ना त्यांची काळजी घेतली जाते, तिथे बरीचशी लोकं असतात त्यांची काळजी घ्यायला. तेव्हा इथे आता कृष्णा म्हणत असते की दुष्यंत सरकार, अहो मी तिची इथे बहीण असताना मी काय मेलोय का, तिला आपण केअर सेंटरमध्ये टाकायचं, अहो मी घेईन की तिची काळजी. तेव्हा इथे आता दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा तू काळजी घेशीलच ग, पण ती तुला नजरेसमोर उभं करते का? ती तुझा राग करते, ती कुणाच्याही हातून काहीही घेत नाही आहे. मग अशाने तिला पॅनिक अटॅक्स येत राहतील आणि मग जर तिला पुन्हा पॅनिक अटॅक आला तर तिचं कसं होईल? मग तिथे केअर सेंटरमध्ये लोकं असतात काळजी घ्यायला, ते तिची व्यवस्थित काळजी घेतील. आता तू मला सांग, तुझ्यासाठी महत्त्वाचं काय आहे? तुझी बहीण जास्त बरं होणं महत्त्वाचं आहे की तू तिची काळजी घेणं महत्त्वाचं आहे? तेव्हा कृष्णा म्हणते, नाही, माझी बहीण लवकरात लवकर बरी होणं महत्त्वाचं आहे. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, बरं चल, तिला आराम करू द्या, आता आपण निघूया. ते दोघेजणं गेल्यानंतर इथे आता लगेच पूजा म्हणत असते आपल्या मनामध्ये, अच्छा म्हणजे डी तू मला आता केअर सेंटरमध्ये टाकून इथून मला पळवून लावतोयस का?
पण काहीही झालं तरीसुद्धा मी तुला USAला जाऊ देणार नाही, तुला इथेच राहावं लागेल माझं होऊन. तेव्हा इथे पूजा बाहेर जाणार असते, तेवढ्यातच तिथे बाळजाबाई येते आणि म्हणते, काय गं, हे काय चाललंय तुझं, सांग ना, काय करत होतीस तू त्या वायरीबरोबर? तेव्हा इथे पूजा म्हणत असते, अच्छा म्हणजे वायरीबद्दलचं सत्य तुम्हाला कळलं तर. तेव्हा बाळजाबाई म्हणते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव पूजा, मला माहिती आहे तू इथे त्या कृष्णाला धडा शिकवायला आलीस, पण त्या कृष्णाचा धडा शिकवता शिकवता तिचा काटा काढता काढता जर माझ्या दुष्यंतला या सगळ्यामध्ये ओढलंस, त्याच्या जीवावरती जर काही बेतलं किंवा त्याला कसला त्रास झाला तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही आहे, कळलं? तेव्हा पूजा म्हणत असते की अरे वा वा, म्हणजे आता तुमची गरज संपली तर आता लगेच पूजाला हकलायला निघालात का? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही मला या गेममधून बाहेर काढलं किंवा या घरातून बाहेर काढलं तर तुमचं सत्य सांगायला डीला मला एक मिनिटसुद्धा लागणार नाही, कळलं का? तेव्हा प्रेक्षकांनो, बाळजाबाई म्हणत असते, अच्छा म्हणजे तू जाऊन माझं सत्य दुष्यंतला सांगशील का? हे बघ पूजा, झालं गेलं सगळं विसरून जा. मी तुला आता एवढंच म्हणेन की तसंही आता दुष्यंत चाललाय अमेरिकेला, तेव्हा तू सुद्धा आता गेलीस ना तरीसुद्धा चालेल. तेव्हा पूजा म्हणते, असं कसं? तुम्ही मला शब्द दिला होतात की जर मी तुमची मदत केली तर तुम्ही माझं आणि दुष्यंतचं लग्न लावून द्याल म्हणून. तेव्हा बाळजाबाई म्हणते, कधीच नाही, मी असं म्हणाले नव्हते. मी तुला असं सांगितलं होतं की त्या कृष्णा नावाच्या काट्याला या घरातून बाहेर काढण्यासाठी मला तुझी मदत हवी आहे, असं मी तुला म्हणाले होते. मी तुमच्या दोघांचं लग्न लावून देईन असं मी कधीही म्हणाले नव्हते, कळलं तुला? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बाळजा म्हणत असते की आणि हा हात आहे ना तो खाली ठेवायचा, अजिबात माझ्यासमोर हा हात आणायचा नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, लायकीत राहायचं. तुझी लायकी काय, तू बोलतेस किती याचं जरा भान ठेवायचं, याचा विचार करायचा, कळलं ना? तेव्हा बाळजाबाई म्हणते, यापुढे जर माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केलास तर तुला पाताळात गाडेन, कळलं तुला? तेव्हा इथे पूजा म्हणते की पाताळात गाडाल, ठीक आहे, मग आता पाताळातच जायची वेळ आलेली आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतला आनंद झालेला असतो, कारण पोस्टमन काका त्याचा विजा घेऊन आलेले असतात. विजा आता अप्रूव्ह करण्यात आलेला असतो. तेव्हा दुष्यंत आपल्या आईला त्याचबरोबर कृष्णाला आवाज देऊन बोलावून घेतो. तो म्हणत असतो की आईसाहेब बघा ना, माझा इथे विजा आता पास होऊन आलेला आहे. तेव्हा इथे कृष्णासुद्धा आलेले असते. दुष्यंत म्हणतो, कृष्णा अगं हे बघ, माझा विजा अप्रूव्ह झाला आहे आणि माझा पासपोर्टसुद्धा आला आहे. तेव्हा कृष्णा म्हणत असते, अरे वा, चांगली गोष्ट आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतच्या वडिलांना वाईट वाटलेलं असतं, कारण का त्यांना वाटत असतं की बायकोला सोडून तुला अमेरिकेत जायची काय गरज आहे, इथेसुद्धा बिझनेस करता येतो, इथेसुद्धा नोकरी करता येते, हाऊसमौज करता येते, कुटुंबासोबत राहता येतं, मग तरीसुद्धा तिला सोडून जायची काय गरज आहे.
तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, एक मिनिट, तुम्ही आमच्यामध्ये काही बोलू नका हां, आणि तसंही मला कृष्णानेच परवानगी दिली परदेशात जाण्यासाठी, त्याच्यामुळे मी तर जाणारच आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता विजा बघत असताना लगेचच बाळजाबाई म्हणते, अरे दुष्यंता, तिला काय दाखवतोयस, तिला काय कळणार आहे यातलं? तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते की बरोबर बोललात तुम्ही, मला कळत काही नसेल, पण एक गोष्ट माहिती आहे तुम्हाला, म्हणजे मला एवढं कळतं की काही घडतंय ते चांगलं घडतंय, हे सगळं चांगलं आहे आणि त्यामुळे देवाचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. कृष्णा तो पासपोर्ट घेते, विजा घेते आणि आता देवाजवळ ठेवते आणि ती दिवासुद्धा लावते. प्रेक्षकांनो, इथे आता पासपोर्ट विजा देवाजवळ ठेवल्यानंतर दिवासुद्धा कशाला लावायची गरज आहे, पण तरीसुद्धा तो लावतो. त्यानंतर तिथे आलेली असते मैनावती. ती म्हणते, अहो बाळजाबाई, कुठेच ना मला ती पूजा दिसलेली नाही आहे, कुठे आहे पूजा? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे बाळजाबाई म्हणत असते, अगं तिच्या घरी तर गेली नाही ना, नाहीतर मागच्यासारखी असेल कुठेतरी टेरेसवरती किंवा बाहेर असेल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता पूजा घरात नाही आहे याचं टेन्शन सगळ्यात जास्त कृष्णाला आलेलं असतं. कृष्णा म्हणते, अहो कुठे असेल पूजा?
तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, असेल ना इथेच कुठेतरी, आपण तिला सगळीकडे शोधूया. मैनावती म्हणते, नाही, तिच्या रूममध्ये नाही आहे, टेरेसवरती नाही आहे, घरामध्ये कुठेच नाही आहे, कुठे गेली असेल ही मुलगी? तेव्हा प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे आता दुष्यंत आणि कृष्णा दोघेही जण शोधायला गेलेले असतात पूजाला. सर्व माणसांना विचारत असतात, तुम्ही यांना बघितलं का, तुम्ही यांना बघितलं का? पण सगळेजण नाहीच म्हणत असतात. पूजा म्हणत असते, घरातून निघून मला 2 तास झालेत, अजून मला शोधायला कसं कुणी आलं नाही? तेव्हा इथे बाळजाबाईने फोन केलेला असतो. ती विचारत असते, काय रे दुष्यंता, काय झालं, त्या पूजाचा काही पत्ता लागला का? तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो की नाही. तेव्हा इकडे आता कृष्णा रडायला लागलेली असते. तेव्हा दुष्यंत म्हणतो, कृष्णा, तुझ्या बहिणीला पूजाला काही होणार नाही आहे, आपण दोघेजणं मिळून तिला शोधू, असं दुष्यंत म्हणत असतो.